नाते जीवाभावाचे कधी तुटत नाही, व्यक्ती गेली तरी संबंध मिटत नाही. आपल्या कर्तृत्वाचे देणे भेटता भेटणार नाही, देहाने स्वर्गलोकी गेले तरी आठवणी मात्र संपत नाही. कैलासवासी बबनराव कारभारी नाईक यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांचा दशक्रिया विधी गुरुवार दिनांक 17 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजता करण्यात येणार आहे. याप्रसंगी हरिभक्तपरायण समाज प्रबोधनकार पल्लवीताई आवारी, संगमनेर यांचे प्रवचन ठेवण्यात आले आहे. शोकाकुल कमल बबनराव नाईक पत्नी, नंदाबाई भाऊसाहेब पवार बहीण, अरुण बबनराव नाईक मुलगा, आदिनाथ बबनराव नाईक मुलगा, योगेश बबनराव नाईक मुलगा, कल्पना प्रतिमा नाईक सून, सारिका अरुण नाईक सून, प्रियंका योगेश नाईक सून, अर्जुन जनार्दन नाईक पुतण्या, सौरभ राजेंद्र नाईक पुतण्या, सुनील जनार्दन नाईक पुतण्या, भाऊसाहेब कारभारी पवार मेहुणे, रमाकांत भाऊसाहेब पवार भाचा, ज्योती विठ्ठल सुराळे भाची, योगिता भारत झांबरे भाची, गोरक्षनाथ गोरे मेहुणे, ज्ञानेश्वर गोरक्षनाथ गोरे भाचा व समस्त नाईक परिवार व नातेवाईक. दशक्रिया विधी स्थळ प्रवरा संगम, संगमनेर, अहिल्यानगर. कैलासवासी बबनराव कारभारी नाईक यांना भावपूर्ण श्रद्धांजली.